आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
सोलापूर जिल्ह्यातले आपण एकमेव आमदार आहात की ज्यांनी मराठा समाजाच्या आरक्षणाचा विषय आपण सभागृहात लावून धरला, काय सांगाल?
वास्तविक पाहता मी ज्यावेळेस जरांगे साहेब पहिल्यांदा अंतरवालीला उपोषणाला बसले होते त्याच वेळेस मी जाहीर पहिल्या दिवशी पाठिंबा देणारा आमदार आहे. एवढंच नाही तर त्या दिवसापासून मी उपोषण ज्या ज्या वेळेस त्यांचे असतील त्यावेळेस कुठल्याही प्रकारचे मी नारळ न फोडता भूमिपूजन उद्घाटन कुठल्याही प्रकारे मी केलं नव्हतं, आजही करत नव्हतं. ज्यावेळेस त्यांचं उपोषण असेल त्यावेळेस आम्ही पूर्ण आमची प्रक्रिया थांबवतो. मग त्याच्यामध्ये मालक असतील, बाळराजे असतील, अजिंक्य पाटील किंवा आम्ही चौघही कुठल्या प्रकारचे उद्घाटन भूमिपूजन केले नाही. आम्ही पूर्ण मनाने मराठा समाज आरक्षणाला आणि आपले मनोज जरांगे साहेब यांच्या उपोषणाला किंवा आंदोलनाला आम्ही पाठिंबा देत आहेत. एवढंच नाही तर आम्ही सगळे सोयरेमधून अंमलबजावणी करा म्हणून मी त्यांना दोन वेळा पत्रही दिलेलं आहे. डिसेंबरच्या नागपूर हिवाळी अधिवेशनामध्ये मराठा समाजाच्या मुलांना आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून आपण विषय घेतला होता आणि आता ह्या जून जुलैच्या अधिवेशनामध्ये सुद्धा सोलापूर जिल्ह्यातून मी प्राधान्याने विषय घेऊन मराठा समाजाच्या मुलांना सगळे सोयरे ही अंमलात आणावे ही भूमिका मी प्रखरतेने मांडली. त्यावेळेस मी असा विचार केला नाही की मी सत्तेतील आमदार आहे, मी सत्तेच्या विरोधात कसं बोलू, पण हे न करता मराठा समाजाच्या मुलांना आरक्षण मिळावं, सगळे सोयऱ्याचं मिळावेत ही भूमिका माझी ठाम आहे.
आपण सगळ्या सोयऱ्यावरती बोललात, परंतु मराठा समाजाची मागणी आहे की ओबीसीमधून ती पण पन्नास टक्क्याच्या आत, त्याबद्दल आपण थोडंसं बोलणं टाळलं.
सगळे सोयरे हे ओबीसी मधूनच तुम्ही मागितलेलं आहे की वेगळ्या ठिकाणाहून मागितलेलं नाही. पन्नास टक्के फक्त मी म्हटलो नसेल, पण सगळे सोयरे अंमलात करा, कारण सव्वीस जानेवारी जी अधिसूचना काढली होती ती सगळे सोयरे अधिसूचना काढली होती आणि सगळे सोयरेच अंमलात आणा होते. सगळे सोयरे कुठून मागितले जाते? ओबीसी मधूनच मागितले जाते. त्याची तीच मागणी आपण पुढे केलेली आहे. पन्नास टक्के म्हटलं नाही हा विषय वेगळा असेल, परंतु सगळे सोयरे आपण ओबीसी मधूनच मागतोय ना, मग तीच मी त्यांची मागणी पुढे केली आणि तर दिलंच पाहिजे अशी भूमिका मांडली मी सरकारच्या समोर.
तालुक्यात जे काही कुणबी नोंदी सापडल्या त्याचं सार्वजनिकरण के केलं जात नाही आणि नवीन कुणबी शोधण्यामध्ये थोडीशी दिरंगाई होती, त्याबाबत आपण काय अधिकाऱ्यांना काय?
मला ज्या ज्या वेळेस मराठा समाजाच्या मुलांनी अशी अडचण सामान्यतः मी लगेच तहसीलदार किंवा प्रांतला फोन करत असतोय आणि त्याचं काम मार्गी लावण्याचा मी हेतूने पूर्ण क्षमतेने त्यांना मदत करण्याचा मी प्रयत्न करत असतो. असे बऱ्याच मुलांना मी दाखले काढून दिलेले आहेत.
पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध News Network चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.